हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या पंचवीस जूनला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे आणि अंगारकीला आपल्याला उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजाही करायची असते. दर महिन्यात संकष्टी चतुर्थी व्रत आपण करत असतो आणि या दिवशी गणेशाच्या सोबतच चंद्राची पूजा करण्याची सुद्धा परंपरा आहे. तर पहा, या दिवशी जर आपण संपूर्ण दिवस व्रत केलं आणि चंद्राची पूजा जर केली नाही तर या व्रताचं आपलं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही आणि आपलं जे व्रत आहे तर ते अपूर्ण राहतं आणि या व्रताचं आपल्याला कोणत्याही प्रकारचं फळ सुद्धा प्राप्त होत नाही. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय हा उशिरा आहे आणि त्यामुळे उपवास करणाऱ्यांना चंद्र उगवण्याची आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. पण आपल्याला या दिवशी सर्वांनाच हे व्रत आवर्जून करायचं आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनी या दिवशी अंगारकी चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. असं म्हटलं जातं की जर आपण अंगारकी चतुर्थीचं व्रत केलं तर वर्षामध्ये येणाऱ्या सर्व संकष्टी व्रताचं फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं आणि म्हणूनच ही चतुर्थी खूप महत्त्वाची मानली जाते. तर या दिवशी स्त्रियांनी आणि पुरुषांनी प्रत्येक महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येत असते, ज्यांना चतुर्थीचं व्रत महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं व्रत सुरू करायचं असेल तर त्यांनी या अंगारकी चतुर्थीपासून नक्कीच तुम्ही सुरुवातही करू शकता. तर अशा या अंगारकी संकष्टी चतुर्थीचा जो प्रारंभ आहे तर तो पंचवीस जून रोजी पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी होणार आहे आणि ही तिथी पंचवीस जून रोजी रात्री अकरा वाजेपर्यंत असणार आहे. उदय तिथीच्या आधारे अंगारकी संकष्टी चतुर्थीचं जे व्रत आहे तर ते आपल्याला पंचवीस जून रोजी मंगळवारी पाळायचं आहे. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. तर या दिवशी आपण अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी व्रत करायचं आहे आणि म्हणूनच आपल्याला हे व्रत करत असताना काही जे पदार्थ आहेत तर ते संपूर्णपणे आपल्याला टाळायचे आहेत. हे जे पदार्थ आहेत तर ते आपल्याला खायचं नाही आहेत आणि त्यासोबतच या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं किंवा उपवास नाही केला तरीही चालेल, पण चुकून सुद्धा तुम्हाला या दोन पदार्थांचं किंवा या दोन भाज्यांचं सेवन जे आहे तर ते आपल्या घरामध्ये करायचं नाहीये. जर कळत न कळत तुम्ही या दोन पदार्थांचं किंवा या भाज्यांचं जर तुम्ही सेवन केलं तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप होईल आणि तुमच्या मागे संकट, विघ्न, अडचणी येऊ लागतील आणि बाप्पांची अवकृपा तुमच्यावरती होईल. म्हणूनच असे कोणते पदार्थ आहेत आणि कोणत्या भाज्या आहेत तर त्या आपल्याला या दिवशी खायच्या नाही आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि स्नान केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला शक्य असेल तर तुपाने अभिषेक घालायचा आहे आणि शक्य नाही झालं तर तुम्ही पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने सुद्धा अभिषेक हा घालू शकता. यानंतर बाप्पांना आपल्याला लाल रंगाचं वस्त्र घालायचं आहे, लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे आणि त्यांना तुम्हाला प्रसाद हा अर्पण करायचा आहे. बाप्पांना प्रिय असणाऱ्या दुर्वा सुद्धा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि बाप्पांच्या सेवा तुम्हाला या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे, संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि श्री गणेशाय नमः किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप सुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी कोणते पदार्थ किंवा कोणत्या भाज्या आहेत तर त्या आपल्याला संपूर्णपणे वर्ज्य ठेवायच्या आहेत हे आपण आता पाहूयात. तर बघा, चतुर्थीच्या दिवशी म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती प्रत्येक महिन्यामध्ये येणारी संकष्टी चतुर्थी असो किंवा चतुर्थीच्या दिवशी तुम्ही जर व्रत करत असाल किंवा नसाल तरी सुद्धा तुम्हाला या ज्या भाज्या आहेत तर त्या या दिवशी आपल्याला टाळायच्या आहेत. तर या दिवशी पहा, आपण कधीही जमिनीमध्ये उगवणाऱ्या ज्या भाज्या असतात जसं की कांदा असेल, लसूण असेल, मुळा किंवा गाजर किंवा इतर कुठलंही फळ असेल जे जमिनीमध्ये उगवतं अशा संपूर्ण भाज्या किंवा अशी संपूर्ण फळं आपल्याला या दिवशी संपूर्णपणे वर्ज्य ठेवायचे आहेत. या दिवशी या ज्या भाज्या असतील किंवा फळं असतील तर ते आपल्याला संपूर्णपणे खाणं टाळायचं आहे आणि चुकून सुद्धा याचं सेवन तुम्हाला करायचं नाहीये. त्याचप्रमाणे आपल्या आपण जे व्रत करणार आहोत या दिवशी तर व्रत करत असताना आपण अनेक प्रकारचे असे पदार्थ खात असतो किंवा फळे खात असतो. तर बघा, चतुर्थीच्या दिवशी फणस जो आहे तर तो सुद्धा खाल्ला जात नाही आणि त्यामुळे फणसाचं सेवन आपल्याला चुकून सुद्धा या दिवशी करायचं नाहीये. जर तुम्ही व्रत केलं असेल किंवा नाही केलं तरी सुद्धा तुम्हाला फणसाचं सेवन या दिवशी करायचं नाहीये. त्याचप्रमाणे या दिवशी सोयाबीन तेल असेल किंवा सूर्यफुलाचं तेल असेल तर ह्या तेलामध्ये बनवलेले जे पदार्थ आहेत तर ते सुद्धा या दिवशी तुम्हाला चुकूनही सेवन करायचं नाहीये. त्यामुळे तुमचं जे व्रत आहे तर ते अपूर्ण राहू शकतं आणि त्याचं तुम्हाला कोणत्याही प्रकारचं फळ हे मिळणार नाही. त्याचबरोबर या दिवशी बघा, गोडाचे पदार्थ खात आपण असतो, म्हणजे या दिवशी आपण जेव्हा व्रत करतो त्यामध्ये गोडाचे पदार्थ सुद्धा खाल्ले जातात. म्हणजे आपण खिचडी जी असते साबुदाण्याची बनवत असतो त्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला आपण साखर टाकत असतो. तर बघा, तिखट जे आहे तर ते सुद्धा आपल्याला खाल्लं जात नाही. आणि त्याचबरोबर या दिवशी आपण जे मीठ वापरत असतो तर काळं मीठ जे आहे तर ते आपल्याला चुकून सुद्धा या दिवशी वापरायचं नाहीये. तुम्ही या व्रतामध्ये जे काही पदार्थ बनवणार आहात तर त्यामध्ये तुम्ही सैंधव मिठाचा वापर हा करू शकता किंवा समुद्री मीठ वापरलं तरी सुद्धा चालेल, पण चुकून सुद्धा काळ्या मिठाचा वापर तुम्हाला करायचा नाहीये. आणि जर तुम्हाला शक्य झालं तर गोडच पदार्थ जे आहेत तर ते जास्तीत जास्त खाण्याचा प्रयत्न करा, तिखट खाण्याचा तिखट शक्यतो खायचं नाहीये. त्याचप्रमाणे या दिवशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला आवर्जून टाळायची आहे ती म्हणजे बाप्पांना आपण जो नैवेद्य ठेवणार आहोत, म्हणजे जसं की मोदक असतील, लाडू असतील, तर त्यावरती तुळशीपत्राचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाहीये. बाप्पांना तुळशीपत्र हे कधीही अर्पण केलं जात नाही आणि त्यामुळे बाप्पांची अवकृपा आपल्याला होत असते. म्हणूनच बाप्पा आपल्यावरती क्रोधित होऊ शकतात आणि म्हणूनच तुम्हाला चुकून सुद्धा तुळशीचं पान हे बाप्पांना अर्पण करायचं नाहीये. त्याचबरोबर नैवेद्यावरती सुद्धा तुम्हाला ठेवायचं नाहीये. तुळशीच्या पानाचं तुम्हाला सेवन सुद्धा करायचं नाहीये. तुमचं व्रत असो किंवा नसो तरी सुद्धा तुळशीचं पान तुम्हाला अजिबात खायचं नाहीये. आणि त्याचबरोबर या दिवशी आपण जे व्रत करणार आहोत तर ते व्रत संपूर्ण दिवसभर तुम्हाला करायचं आहे आणि रात्री चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला चंद्रदेवाची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे. म्हणजे या दिवशी चंद्र हा उशिरा निघणार आहे. उशिरा चंद्र निघाल्यामुळे तुम्हाला चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे. जर तुम्ही या दिवशी संपूर्ण दिवस व्रत केलं आणि चंद्राची पूजा नाही केलं तर किंवा चंद्राची पूजा न करता तुम्ही जर हे व्रत सोडून दिलं तर या व्रताचा कोणताही फळ तुम्हाला मिळणार नाही. कुठलीही तुमची इच्छा असेल तर ती सुद्धा पूर्ण होणार नाही. तर बघा, तुम्ही जर चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते संकल्पयुक्त केलं आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती या बाप्पांच्या कृपेने शंभर टक्के पूर्ण होते. फक्त आपल्याला मनाने, श्रद्धेने आणि भक्तिभावाने बाप्पांची पूजा करायची आहे आणि सांगितलेले जे नियम आहेत तर ते तुम्हाला पाळायचे आहेत. आणि या दिवशी ज्या काही भाज्या आहेत तर त्या सुद्धा तुम्हाला सांगितलेल्या वर्ज्य ठेवायच्या आहेत. तर चला, झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.